संघटनेचा मोर्चा आहे, कसं नियोजन करण्यात आले, किती अधिकारी कर्मचारी असणार आहेत, कसं अं, त्याचं नियोजन करण्यात आलं, आज त्याबद्दल?
क्रांती चौकापासून विभागीय आयुक्त कार्यालय असा अ, एक मोठ्या प्रमाणात अ, कामगार वर्ग, अ, शेतकरी अ, तसेच आपले दिव्यांग बांधव असा एक मोठा त्यांच्या मागण्यांसाठी एक मोर्चा प्रहार संघटनेने काढलेला आहे. अ, या संदर्भात आम्ही मोर्चासाठी त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्या संबंधी त्यांना सहकार्य करण्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात इथे बंदोबस्त लावलेला आहे. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय मोर्चाच्या चो- चारही बाजूला बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तसेच प्रत्येक सेक्टरमध्ये आम्ही पोलिसांचा मोठा पहारा दिलेला आहे, जेणेकरून अ, आणि तसेच ट्रॅफिकचाही आम्ही बॅरिकेड लावून अ, मोर्चा त्यांचा सुरळीतपणे पार पाडेल यासाठी अ, छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस अ, सज्ज आहेत.
किती अधिकारी कर्मचारी असणार आहेत?
अ, एक सहाशेच्या वरती आमचे अधिकारी व अंमलदार यांचा अ, कडा पहारा आम्ही देण्यात आलेला आहे.